टेंभुर्णीचे किंग मैत्री मेकर प्रदीप भाई ते बी आज तार बांधायला आले.
चलो.
नमस्कार मित्रांनो, मी चाललो आज कामाला. बघतो तिथे गेल्यावर काय करणं पडतं. दाजी दाजीकडे चाललो आज, बघतो आज काय करणं येतं. बाबाजीच्या शेतात आलोय. चालू ते भेंडीच बोलून भेंडी भक्कम लागली बाबाजी.
मग
हे बघा मित्रांनो, मागं बघा कसं काम चालू आहे. याला नर्सरी करणं चालली इथं. जवळपास दीड एकराची नर्सरी आहे. अजून याच्यावर पन्नीचं पडल, पन्नी पडल्यावर खूप भारी दिसली नर्सरी. भरपूर काम बाकी आहे अजून तिचं. नितीन वाघ आहे, कसा चालते पाच पाच बल्ल्या नांद करते का म्हणाला बारीक आहे मग काम पा. आता इथं आम्ही हे बघा मित्रांनो, दाजी चालली तिकडं. जाई बैलगाडी टाकून आणायची आम्हाला. आणि बाई लोक कशी वर जायले फिट करायला. हे बघा, ही झाली ही जाई बैलगाडी टाकायची आता आम्हाला. बैलगाडी रस्त्यानं आहे, तिच्या टाकून तिकडं नेणं वाढायला. आम्ही जाई टाकली मित्रांनो. आता आता आम्ही घेऊन चाललो बैलगाडी. प्रदीप डॉन
दोन काय देख रहा देखो.
टाकलं या बेडला. आता आम्हाला करायचे जेवण.
जेवण लवकर आलो सकाळी.
जेवण लवकर आलो होतो सकाळी, आठ आठ वाजायला आलो होतो.
आता जेवण करू आणि जाई वडून घेऊ
हा, जाळी ओढली घरी.
घरी. डायरेक्ट तीनला सुट्टी.
आमच्या गावचा बर्थडे आहे आज, बाजार आहे आमच्या गावचा सोमवार.
म्हणजे बाजार आहे, बाजार आहे. आज काय खाणे मग?
हा?
काय खाणे?
आज खाना आहे मिरचीचे भजे.
मिरचीचे भजे नान करते का यावंच लागतं बाजार टेंभुर्णी
हा, यावंच लागतं. आण करते का टेंभुर्णीला मार्केट आहे टेंभुर्णीचं.
उनले
हमारे शेत खेत में आप बनियार आने वाली है.
झालं बघा हे नेट वडणं बघा कसं वडलंय. नाही पांगणं बी झाले
आता उद्या आमच्या शेतात बनियार आने वाली है.
असं का?
हम्म बनियार बनियार
काय काय भानगडी आड्या काढून घेऊ राहिले आता. कशी बेड पहा बरं, चांगले का? झाली वडणं जाई फिट आली ना जाई.
एकच नंबर. गणेश भाऊ सोबत म्हटल्यावर काही पाहायचं काम आहे का?
झाली मित्रांनो जाई वडणं पा. झालं आता काम, चाललो आता घरी. आज आहे बाजार, आता बाजारात जायचं. काय खाणार रे?
हो ना, मिरची भजे
मिरच्याचे भजे खाणं म्हणतो पडते.
मिरची
झालं आता काम, चला घरी.
बारा मिनिट पडा ना घरी जाऊ.
चलो.
हा मित्रांनो, मी आलो आता गावात. बाजार आहे आज, बाजार बघितला मी. आता मग मित्र भेटलाय श्रीधर. आता ते म्हणतो चाल चहा प्यायला. तर मी चहा प्यायला जाणार आहे. कुठं जाणार आहे चहा प्यायला?
राजुरेश्वर हॉटेल.
राजेश्वर हॉटेलला का?
नाद करते का याच लागतं.
चालेल आहे. हा मित्रांनो, आता चहा पिणं झालंय.
vlogger.
आता मी जाणार कटिंग दाढी करायला. बघतो माझा नंबर लागतो का नाही तिथं. आता नंबर लागला तर आज करून घेऊ, नाही तर मग उद्या करू.